Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आणि शेवटी काय की हे अधिकारी जे आहेत किंवा हे कर्मचारी हे बदल घडवू शकतात, यांच्यामध्ये ताकद असते. एकदा ठरवलं तर या गोष्टी घडू शकतात. त्यामुळं असे खूप चांगले अधिकारी घेऊन आपल्याला काम त्या निमित्तानं करायला लागतं.
अधिकाऱ्यांनी मनावर घेतलं की सर्व काही सुरळीत होतं आणि सुरळीतही चालतं. मंत्री जयकुमार गोरे. वडूज येथील वन विभागाच्या नूतन कार्यालय इमारतीचं नामदार गोरे यांच्या हस्ते उद्घाटन. आमदार मनोजदादा घोरपडे यांची प्रमुख उपस्थिती. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीनुसार जनसेवा व वनसेवा ही ईश्वरसेवा मानून काम करणं काळाची गरज बनली असून सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जनहितासाठी आवश्यक ठिकाणी एक पाऊल मागे घेणं महत्त्वाचं आहे. शासन हे जनतेच्या सोयीसुविधेसाठी असून अधिकाऱ्यांनी मनावर घेतलं की सगळं सुरळीत होतं. सर्वच अधिकाऱ्यांनी जनहिताला महत्त्वपूर्ण कामांसाठी प्राधान्य द्यावं, अशा सूचना ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी केल्या. वडूज तालुका खटाव येथील वन विभागाच्या नूतन कार्यालय इमारती उद्घाटन व आनंदवन घनवन प्रकल्प शुभारंभ प्रसंगी मंत्री गोरे बोलत होते. महाराष्ट्र शासन वन विभाग सातारा परिक्षेत्र अधिकारी वडूज प्रादेशिक कार्यालय वनरक्षक वडूज निवासस्थान नूतन इमारत उद्घाटन तसेच अटल आनंदवन घनवन प्रकल्प शुभारंभ राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, जिल्हा उपवन संरक्षक अमोल सातपुते, प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, सहाय्यक वन संरक्षक रोहयो व वन्यजीव दिगंबर जाधव, वनसंरक्षक हर्षराणी जगताप, तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी योगेश कदम, वडूज वन परिक्षेत्र अधिकारी नितीन आटपाडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. आमदार मनोज घोरपडे यांनी वन विभागाच्या कामाचं कौतुक करत या विभागाने जनतेसाठी अधिकाधिक सोयीस्कर कामं करावीत असं मत व्यक्त केलं. तर वन विभाग हा जनहितासाठी नेहमीच तत्पर असून यापुढेही लोकहिताला प्राधान्य दिलं जाईल असं मत जिल्हा उपवन संरक्षक यांनी व्यक्त केलं. सातारा वन विभागात तालुका निहाय वन परिक्षेत्राची पुनर्रचना झाल्यामुळे दहिवडी वन परिक्षेत्रातून सन 2009 साली वन परिक्षेत्र कार्यालयाची वडूज निर्मिती झाली आहे. सातारा वन विभागातील वडूज वन परिक्षेत्रामध्ये खटाव तालुक्याचा समावेश असून वनक्षेत्राचे एकूण क्षेत्रफळ 6781.76 हे आर इतके असून सध्या सदर वन परिक्षेत्रामध्ये एक वन परिक्षेत्र अधिकारी व एक लेखापाल, तीन वनपाल, 9 वनरक्षक व 2 कायम वनमजूर कार्यरत आहेत. वन परिक्षेत्राच्या पुनर्रचनेनंतर खटाव वडूजसाठी स्वतंत्र असे वन परिक्षेत्र कार्यालय इमारत नव्हती. या परिक्षेत्राचा कारभार काही वर्ष भाड्याने इमारत घेऊन तर सन 2017-18 पासून प्रशासकीय इमारतीमध्ये कामकाज चालवले जात होते. परंतु वन्य व वन्यप्राणी संरक्षण तसेच पर्यावरण संवर्धनासाठी तालुका स्तरावर वन विभागाची स्वतंत्र इमारत असणे आवश्यक असल्याने सन 2024-25 आणि महाराष्ट्र राज्य योजनेअंतर्गत वन विभागाच्या जागेमध्ये वनपरिक्षेत्र कार्यालयाकरिता सुसज्ज इमारत तसेच वनपरिक्षेत्र निवासस्थान इमारत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मंजूर होऊन त्याचं काम पूर्ण झाले. शुक्रवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत वनपरिक्षेत्र कार्यालय व वनरक्षक निवासस्थान अशा दोन्ही इमारतींचं उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर अटल आनंदवन घनवन प्रकल्पाचाही शुभारंभ यावेळी करण्यात आला. तसेच वृक्षारोपणही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यालयातून वन अधिकारी, वन कर्मचारी यांच्याकडून दिशा व धोरणे ठरवून प्रभावीपणे वन्य व वन्यजीव प्राणी संरक्षणाचं काम केले जाणार आहे. लोकसहभागातून व शासनाच्या योजनांमधून वृक्ष लागवड, मृदा जलसंधारण कामे, वन पर्यटन कामे, संकटग्रस्त वन्यजीव रेस्क्यू करणे, अतिक्रमण, शिकार, वृक्षतोड, आधीपासून वनाचं संरक्षण करणे, वन्य प्राण्यांकडून झालेली पीक नुकसानी, पशुहानी व मनुष्यहानीची नुकसान भरपाई देण्यासह इतर कामे केली जाणार आहेत. दरम्यान येथील आनंदवन आणि घनवन प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करण्याचा प्रयास सामाजिक संस्था, समर्थ अकॅडमी, शालेय विद्यार्थी तसेच वन कार्यालयातील कर्मचाऱ्यांना मंत्री जयकुमार गोरे, आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वतीने प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे सर, भाजपा माण खटाव विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, भाजपा युवा नेते विशाल बागल, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संजय शेठ शितोळे, नगराध्यक्ष रेश्मा श्रीकांत बनसोडे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, माजी नगराध्यक्ष मनीषा रवींद्र काळे, उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, वडूज नगर पंचायत मुख्याधिकारी सतीश चव्हाण, स्वीय सहाय्यक अभिजित काळे यांच्यासह वन विभाग, महसूल विभाग व नगरपंचायतचे सर्व कर्मचारी, वडूज नगरीचे सर्व नगरसेवक, प्रयास सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, पत्रकार बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हा जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमासाठी आजारी असताना सुद्धा माननीय नामदार मंत्री महोदयांनी आपल्याला वेळ दिलाय, गोरे साहेबांनी, त्याबद्दल सर्वप्रथम मी वन विभागाच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे हा इमारतीच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आहे. वन विभागाची नवीन इमारत वडूज तालुक्यासाठी, वडूजसाठी तयार झालेली आहे, खटाव तालुक्यासाठी. आणि या ठिकाणी नुसती इमारत उभी राहिलेली नाही ही, तर या तालुक्यातल्या नागरिकांना जी वन विभागाची संबंधित कामं त्यांची पडत असतात, त्यामध्ये मग वन्य प्राण्यांपासून पीक नुकसानी असेल किंवा पशुधन हानी असेल, तर त्यावर सुद्धा तातडीनं कार्यवाही या निमित्तानं केली जाणार आहे, अशी मी या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांना आपणा सर्वांना ग्वाही देतो. इतरही अनेक कामं पडत असतात, वनेतर जमिनीचे दाखले असतील किंवा इतर मालकी प्रकरण असतील, तर या सर्वांमध्ये अतिशय तातडीची कारवाई वन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि याशिवाय आपल्या सातारा जिल्ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जिल्हा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटनासाठी आता ओळखला चाललेला आहे. राज्यात सातारा जिल्ह्याचा पश्चिम भाग हा प्रामुख्यानं पर्यटनासाठी ओळखला जातो, परंतु पूर्व भागामध्ये सुद्धा मोठं पोटेन्शियल आहे आणि त्यामध्ये माण खटाव तालुक्यामध्ये सुद्धा आपल्याला पोटेन्शियल दिसून येते.
का फॉरेस्टचं ऑफिस या ठिकाणी बांधलं गेलं आणि त्याचा या ठिकाणी आता उद्घाटनाचा समारंभ राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे नेते आदरणीय जयकुमारजी गोरेभाऊ यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालं. भाऊंच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावर पाण्याच्या योजना झाल्या आणि त्या माध्यमातून या विभागामध्ये झाडांची संख्या सुद्धा वाढलेली आहे आणि त्याच पद्धतीनं पावसाचं प्रमाण अलीकडे फार मोठ्या प्रमाणावर या पूर्व भागामध्ये सुद्धा आपल्याला झालेलं पाहायला मिळतंय. आज मुख्यमंत्री समृद्ध योजनेच्या माध्यमातून नवनवीन उपक्रम या ठिकाणी भाऊनी मगाशी सांगितलं की 1 कोटी झाडे एका दिवशी लावायचे, हे अशा पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी होताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि या माध्यमातून अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक ग्रामपंचायत सुद्धा यामध्ये सहभागी होते आणि त्या माध्यमातून एक पर्यावरणाला अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वृक्ष लागवड होताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर वडूज नगरीला एक अतिशय चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करण्याचं काम भाऊंच्या माध्यमातून होतंय. त्याच माध्यमातून आज या ठिकाणी एक अतिशय चांगली सुसज्ज अशा पद्धतीची इमारत या ठिकाणी उभी राहिली आणि या ठिकाणी असणारे अधिकारी सुद्धा अतिशय कर्तव्यदक्ष अशा पद्धतीचे अधिकारी असल्यामुळं खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये लवकरच या विभागामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड होऊन अतिशय सुजलाम सुफलाम अशा पद्धतीची परिस्थिती आज आपण पाहतो. पाऊस पश्चिम बाजूला फार मोठ्या प्रमाणावर पडतोय, पण हा पूर्व विभागामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं या निसर्गाच्या रक्षणामुळे येणाऱ्या काळात पाऊस पडेल आणि या माध्यमातून पर्यावरणाला फार चांगल्या पद्धतीची मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
उपवन संरक्षक सातारा सन्माननीय अमोलजी सातपुते. अमोलजी सोलापूरचे आहेत आणि सातारा जिल्ह्यामध्ये काम करत असताना ते सांगतात की भाऊ आमच्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. सातपुते साहेब, आम्ही तुम्हाला आपलं म्हणलंय तर तुम्ही बी आम्हाला आपलं म्हणा ना. आता सोलापूर सातारा काय वेगळं नाही आहे, सगळं एकत्र असणारा भाग आहे. की मान आणि खटाव हा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून ज्या मतदारसंघाकडे दुष्काळी मतदारसंघ, मागासलेला मतदारसंघ म्हणून बघण्याची एक रीत पद्धत झालेली होती आणि एका विकासाच्या दिशेने विकसित तालुका, विकसित मतदारसंघ अशा दृष्टिकोनातून वेगानं विकासाकडे वाटचाल करणारा आमचा हा मान खटाव. वेगानं परिस्थिती बदलते, दुष्काळ संपत चाललाय, दुष्काळासोबत या मतदारसंघातल्या पायाभूत सुविधा ताकदीने उभ्या राहत आहेत, गावखेडी बऱ्यापैकी चांगल्या रस्त्यानं चांगल्या कामानं जोडली जात आहेत आणि चारी बाजूने विकास होताना आपण बघतोय. मान खटाव सारख्या दुष्काळी भागामध्ये साखर कारखाने होत आहेत, आज MIDC अंतिम टप्प्यामध्ये आहे. तर आपण खूप वेगानं बदलाच्या दिशेने चाललोय. आज आपण बघतो मानची पंचायत समिती जवळजवळ 24 कोटीची पंचायत समिती मंजूर आहे, काम चालू आहे. आणि डॉक्टर साहेब आता खटावची पंचायत समिती 20 कोटीची मंजूर होऊन आता टेंडरच्या प्रक्रियेमध्ये तातडीने येईल अशी परिस्थिती आहे. तहसील कार्यालय सगळी झाली, पोलीस स्टेशन वडूजचं चांगलं झालं, दहिवडीचं आता नव्यानं आपण बांधतोय, आता दहिवडीचं तहसील कार्यालयाचं काम चालू आहे. हे सगळं एक विकासाभिमुख काम आता या मतदारसंघामध्ये चालू आहे. छोटी छोटी ऑफिस आहेत. आता आमच्या इथं बघतोय आपण वन परिक्षेत्राचं ऑफिस गेल्या अनेक वर्षापासून या ऑफिसची आवश्यकता होती आणि ऑफिस आज या ठिकाणी एवढं सुंदर ऑफिस या ठिकाणी आज होतंय आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी होत असताना आपल्याला मनापासूनचा आनंद आहे. आणि हा जवळजवळ 4 हेक्टरचा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये त्यांच्या निवासस्थानाची व्यवस्था आहे आणि निवासस्थानासोबत हा सगळा परिसर जो 4 हेक्टरचा आहे याच्यामध्ये आता जवळजवळ 4000 वृक्ष लागवड झालेली आहे आणि आणखी 8000 वृक्ष लागवड करून हा एक खूप सुंदर असा परिसर वडूज आपल्या नगरीच्या वैभवामध्ये भर पाडेल असा पद्धतीचा हा परिसर आता तयार झालेला आपल्याला बघता येईल. त्यामुळं बदलत्या परिस्थितीमध्ये हे एक विकासाचं मोठं काम आपल्या तालुक्यात होत असताना वन क्षेत्रातल्या वन खात्यामध्ये सुद्धा आज या इमारतीमुळं खूप मोठ्या त्यांच्या वैभवामध्ये भर पडलेली आपल्याला या ठिकाणी दिसेल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खूप मोठं वनक्षेत्र या देशामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या गावामध्ये पण आहे. पण हे वनक्षेत्र जपण्याची सगळ्यांची आपली जबाबदारी आहे.
कारण आपण बघतो आता पाऊस कधी पडतो याची गॅरंटी नाही, उन्हाळा कधी येतो याची गॅरंटी नाही, कधी काय होईल याची गॅरंटी नाही. ग्लोबल वॉर्मिंगचा इश्यू एवढा मोठा निर्माण झालेला आहे आणि त्यातून हे निसर्गामध्ये असमतोल झालेला आहे. दिवसेंदिवस बघतो उष्णता वेगानं वाढताना आपण पाहतोय. आणि तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला काय वाचवू शकतं तर आपल्याला वन खातं, वनक्षेत्र आणि झाडं हेच आपल्याला वाचवू शकतात. हे या निमित्तानं सांगताना मला या ठिकाणी मनापासून आनंद होतो, पण आपल्या आनंदापेक्षा आपली गरज महत्वाची आहे. तेव्हा झाडे लावा आणि देश वाचवा ही फक्त घोषणेपुरतं मर्यादित नाही, तर झाडे लावणं ही काळाची गरज आता आहे. आणि म्हणून मान खटावसारख्या दुष्काळी भागात तर आपण बघतो की जिथं खूप स्कोप आहे या वनक्षेत्रामध्ये किंवा वनक्षेत्राच्या बाहेरही आपल्या बांधापासून आपल्या घरादारापासून सगळ्या ठिकाणी झाडं लावण्याची खूप मोठी संधी आपल्याला. त्यामुळं झाडं लावणं हा सगळ्यात मोठं काम. आता पाणी आपल्याकडे आलंय तर पाण्याचा विषय मला वाटतं बहुतांश संपत आलाय. येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये पाणी हा विषय आता आपल्याकडून संपून जाईल. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्या पुढे जबाबदारी असेल की आपण या भागामध्ये हिरवाई कशी वाढेल, या भागामध्ये वनराई कशी वाढेल आणि या भागातल्या सगळ्या मोकळ्या भागावर झाडे कशी लावून आपल्याला एक संपन्न प्रदेश कसा निर्माण करता येईल, अशा पद्धतीची परिस्थिती आपल्याला निर्माण करायला लागेल. बघतो पाणी आलं म्हणून प्रश्न सुटले नाही, पाणी आलं म्हणून प्रश्न तयार झाले. आणि पाणी आलं की मोटर आली, मोटर आली की लाईट आली, लाईट आला की डीपी आला, पोल आला. आता ही सगळं कामं बघताय आपण वेगाने वाढताय. त्यामुळे पाणी एक बंधारा बांधला तर एका बंधारा बांधल्या बांधल्या लगेच म्हणतो अरे पलीकडे कसं जायचं, आता त्याच्यावर पूल टाका. मी काम थांबत नाही आहे. आपल्याला वाटतं आता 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 पाणी आणले माझं सगळं काम संपलं, असं नाही. आता आता अनेक घरी येतात, बाबा आमच्या इथं दारं करा, आमच्या तिथं दारं करा, आम्हाला इथं पाणी द्या, आम्हाला तिथं पाणी द्या. प्रश्न कधीच संपत नाही. एक प्रश्न सोडवतो तेव्हा दुसरा प्रश्न तयार होत असतो, दुसरे दोन प्रश्न तयार होत असतात. त्यामुळं हा विकासाचा गाडा आपल्याला असाच पुढे घेऊन जायचा आहे. परंतु या विकासाच्या या परिस्थिती अनेक वर्षापासून थांबलेल्या ह्या विकासाची जी गाडी आपली आहे त्या गाडीमध्ये आज आपण बघतोय एक नवीन वैभवाची भर पडली. हे वनक्षेत्र ऑफिस वडूजचं तयार झालेलं आहे. मागं निवासस्थान आहे. कोणासाठी निवासस्थान आहे ते? कोण आहे वनरक्षक? पांढरे साहेबांना निवासस्थान आता इथं राहणार का कसं? नक्की नाही तर कार्यालय इथं मुक्काम घरी. तेव्हा शेवटी आपण ज्या वास्तू तयार करतो त्याचा वापर नाही झाला तर काय होतं आपण बघितलं आहे. डॉक्टर साहेब, सुदैवानं आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे. आता मी आमच्या बघितलं, आमचा बीडीओला घर नाही राहायला, कुणालाच नाही. पंचायत समितीचे ऑफिस आपण जुनी पाणी आहेत. या सगळ्या अधिकाऱ्यांच्या सगळ्यांची अगदी सगळ्यांची निवासस्थानं चांगली व्हावीत अशा पद्धतीचं नियोजन आपण करतोय. येणाऱ्या कालखंडामध्ये पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद आपली सातारची असेल, ते सुद्धा आता इमारत जुनी असली तरी बांधकाम खूप चांगलं आहे, पण त्याला खूप चांगलं एलिव्हेशन करून आणि अधिकचा सुंदर कसा करता येईल अशा पद्धतीचा जवळजवळ 30 एक कोटीचा आराखडा आपण तयार करतोय आणि सातारा जिल्हा परिषद सुद्धा सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न या निमित्तानं आपण करतोय. तेव्हा वडूजच्या बीडीओचं ऑफिस असेल, मानच्या बीडीओचं ऑफिस असेल, आमच्या ग्रामपंचायतीच्या बीडीओ पासून सगळ्या लोकांना चांगली निवासस्थाने मिळाली पाहिजेत. आमच्या तहसीलदारला चांगलं निवासस्थान मिळालं पाहिजे. सारखं फ्लॅट शोधायला लागतंय, घर शोधायला लागतंय. आता ह्या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. वास्तविक पाहता अधिकारी जर खुश असेल तर तो चांगलं काम करू शकतो, नाही तर मग केव्हा एकदा शनिवार येतोय, कधी एकदा शुक्रवारी दुपारीच घरी जातोय, असं सगळं होतं काम. या सगळ्या सुविधा आपण लोकांना उपलब्ध करून दिल्या तर काम चांगलं लोक करतात. त्याच पद्धतीने आता आमचा काय म्हणतो तुमचं नाव, पांढरे साहेबांना आता एक निवासस्थान इथं मिळाले, त्यामुळे फार घरी पळणार नाही सारखे, आपल्या कामावर लक्ष देतील. त्यामुळे आटपाडकर तुमचं कुठे आहे निवासस्थान चालू करायचं आहे? तुम्ही वडूजला राहता का तिकडे? छान. त्यामुळे चांगला प्रकार, नवीन मुलं बघतो आपण आता. खूप मला आनंद आहे की म्हणजे आमच्या प्रांत मॅडम पासून असेल, कदम बीडीओ असतील, सगळे अधिकारी, अगदी आहिरे तहसीलदार असेल, मॅडम, आपण सगळी यंग टीम आहे. आता ही यंग टीम खूप चांगलं काम करते. म्हणजे अधिकारी, पोलीस अधिकारी पण जवान आहे, है ना, जवानच आहे ना. तेव्हा हे सगळे अधिकारी जेव्हा या वयामध्ये असले, जवान असले की चांगलं काम करतात. आपण बघतो मिलिटरीची वयोमर्यादा किती आहे? 35 नाही, त्याच्या आतच होतं कंप्लीट. भरती जशी होईल, 17व्या वर्षी 18व्या वर्षी भरती झाली तर 16 वर्षात रिटायरमेंट असते. त्यामुळे त्यांना माहिती आहे हे 32 नंतर कामाचा राहत नाही घरी. बायको, पोरं, घर दार, मग बाकी या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे 100% लक्ष त्याचं देशाच्या सुरक्षेवर राहिलं पाहिजे. त्यामुळे तेवढ्याच कालखंडापुरतं सर्वोत्तम काम करून घेतलं जातं. त्यामुळे आपल्याला माझं या निमित्तानं सांगणं हेच आहे. शेवटी मी पण बघितलं असेल तुम्ही की एवढ्या वेगानं काम करतो. मला अनेक लोक म्हणतात, गावकर साहेब सारखं म्हणतात, भाऊ ते एवढं कसं पाळता तुम्ही, सारखं कसं काय पाळता, तब्येतीची काळजी घ्या, तब्येतीची काळजी घ्या. डॉक्टर साहेब, माणूस वयात आहे तरच आपण काम करू शकतो. एकदा वयातनं पुढे गेला तरी मी उद्या म्हटलं, अजून 10 वर्षांनी मी म्हटलं की मी एवढं पळेन एवढं चालेल तर नाही होत डॉक्टर साहेब. तेव्हा आपण जेव्हा आपली क्षमता आहे तेव्हा त्या क्षमतेचा पूर्ण वापर झाला पाहिजे, म्हणून आपण काम करत असतो. तेव्हा मी सकाळी मुंबईत निघालो, साताऱ्याचा कार्यक्रम केला, सांगलीत केला, सोलापुरात केला, संध्याकाळी मुक्कामाला परत दहिवडीला आलो. बरोबर 950 किलोमीटरचा प्रवास झाला होता, सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 12 वाजेपर्यंत. पण ठीक आहे, तो प्रवास करून मी सकाळी 7 वाजता आणि फ्रेश होतो, सकाळी उठून दुसऱ्या कामाला लागलो होतो. त्यामुळे ह्या वयात ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आपण फिजिकल फिट असू या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्यामुळं आपल्याला मी या निमित्तानं एवढंच सांगेन, नाही तर बघा मी आमदार झालो असतो तर 50-55 असताना तर पाणी आलं असतं का? आलं असतं का पाणी? झाला असतं का विकास? या ज्या वेगानं ज्या ताकदीने मी आज लढतोय या सगळ्या सिस्टमशी, जमलं असतं का मला? पण अजून मला 50च व्हायचं आहे. तेव्हा 4 वेळा आमदार आणि एकदा मंत्री आहे, आता काय अडचण असायचं काम नाही. त्यामुळं तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की योग्य वयात योग्य गोष्टी मिळाल्या की आपल्याला खूप ताकदीनं काम करता येतं. त्यामुळं आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगेन की आपल्या अधिकारी बांधवांना मी सांगेन, शेवटी आयुष्यात सगळं आपल्यासोबत येतं, पण मागं काय राहतं तर आपण केलेलं काम राहतं. कधीतरी हे सांगतील, हे कोण अधिकारी इथं होता तेव्हा ही इमारत झाली, कोण अधिकारी होता तेव्हा ही झाडं लावली, कोण अधिकारी होता तेव्हा चांगलं काम झालं. आपण बघतो सातत्यानं कोणाचं कोणाचं नाव आपण घेत असतो, हा अधिकारी असताना खूप चांगलं झालं. आपण सांगा, जलयुक्त शिवारचं काम चांगलं झालं म्हणून सांगतो का नाही आपण? वॉटर कपचं काम चांगलं झालं म्हणून सांगतो का नाही? तर झालं ना, त्याला 7-8 वर्ष झाली, पण आजही आपण सांगतो का नाही हे काम चांगलं झालं. आता मला सांगा, मी जरी गेलो तरी माझ्या नातवाला पण म्हणतील तुझ्या आज्यानं पाणी आणलं होतं, म्हणतील का नाही? मागं काय ठेवलं आपण, मागं काय ठेवलं हे महत्वाचं असतं. जिवंत असताना सगळे नमस्कार घालतील, मलाही घालतील, तुम्हाला घालतील, सत्तेला घालतील, मंत्रीपदाला घालतील. एक या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजेत. अधिकचं न बोलता मी एवढंच सांगेन की अधिकाऱ्यांना सुदैवानं आज वन खातं इथं आहे म्हणून मी सांगतो, खूप काम आहे तुमच्याकडे. आपण किती म्हणतो, मला वन खातं म्हणजे सगळ्यात ज्याला शिक्षा द्यायची त्याला वन खातं द्यायचं, असा आमच्या मंत्रिमंडळातला विषय होता की ज्याला शिक्षा द्यायची त्याला वन खातं द्यायचंय. मला आनंद आहे की माझे एक गुरु होते पतंगराव कदम साहेब, जेव्हा ते त्या खात्याचे मंत्री झाले त्यांनी त्या खात्याची उंची एवढी वाढवली की आज आम्हाला वन खातं मिळालं पाहिजे म्हणून अनेक मंत्री प्रयत्न करतात, अनेक मंत्री प्रयत्न करतात आम्हाला वन खातं मिळालं पाहिजे. शेवटी आपल्या हातात जे पडतंय त्याचं सोनं करायची ताकद आपली असली पाहिजे, क्षमता आपली असली पाहिजे. म्हणून या जे काम आपल्याला मिळाले ते काम आपण इमानदारीने करा. मला खात्री आहे लोक तुमचं नाव घेतात, कौतुकही करतात आणि कोणी घेऊ नाही घेऊ, पण संध्याकाळी आपण समाधानाने झोपू शकतो की मी माझं काम आज दिवसभर चांगलं केलंय. तेव्हा चांगली झोप लागते. लोक मला म्हणतात तुमच्या झोपेचं कसं, मी 1 वाजता 1.5 वाजता झोपतो, पण 5च तास अगदी उठत नाही मध्ये आधी. तर मला आनंद असतो, कामाने थकलेला असतो, तेव्हा 5 तास काही संबंध नसतो कुणाशी माझा. त्यामुळं त्याचा एक वेगळा फील, वेगळा आनंद असतो. ते काम आपण सगळ्यांनी करावं एवढंच आजच्या निमित्तानं सांगेन. खूप चांगलं काम. सातपुते साहेब, तुम्हाला माझी विनंती आहे, आमचे अनेक मंदिरं वन खात्यात आहेत, रस्ते काय आमचे वन खात्यात आहेत. सगळा कायदा हा लोकांसाठी असतो, जनतेसाठी असतो. वन पण जनतेसाठी आहे. कुठंही वन खात्याची एकही इंच जमीन कोणी अतिक्रमण करू नये आमची भावना आहे. पण जे प्रचलित रस्ते आहेत, जे वर्षानुवर्षे रस्ते तुमच्या ह्याच्यात आहेत, ज्या मंदिराचे रस्ते असतील, जे रस्ते, त्या रस्त्यांच्या ह्याच्यात पका आडवाडवी तेवढी करू नका. म्हणजे परवानग्या तातडीने देऊन टाका. आपल्या जिथं बाकीचं काय नको करा, पण त्या परवानग्या तातडीने द्या. आमचे वर्षानुवर्षे पैसे परत गेले काही ठिकाणचे. त्यामुळं काम अडवणारा अधिकारी चांगला असतो असं माझं मत अजिबात नाही. कामाला नेमात बसवून मार्ग काढून ते काम करणारा अधिकारी सर्वोत्तम असतो असं माझं मत आहे. आपणही खूप चांगले अधिकारी आहे, आपण खूप चांगलं काम या जिल्ह्यात कराल. सोलापूर जिल्हा तुमचा असला तरी सोलापूर जिल्हा आमचा बी आहे, आपला आहे. त्यामुळे सातारा आणि सोलापूर आपला आहे एवढं डोक्यात ठेवा. त्यामुळं आपण सगळे मिळून खूप चांगलं काम करू. आता आपण बघतो वन पर्यटन ही जी योजना आहे ती माझ्या डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी आणली होती. वन आणि पर्यटन खात्याचा MOU झाला आणि त्यामध्ये आपण बघितलं आमचं सतोबा देवस्थान होतं, आमचं ते महादेवाचं देवस्थान याचं कुकुडवाटचं हे होतं. राणी कुठलं घेतलं होतं आपण? हा, भोजलिंग वन पर्यटनमध्ये घेतलं होतं. असे 3-4 देवस्थान घेतले होते आम्ही. खटावचं भाऊलिंग घेतलं होतं, ते तुला विचारतोय. आत्ता घेतलं, पण तेव्हा वन पर्यटन म्हणून एक तेव्हा घेतलं होतं. त्यातलं 2-2 कोटी खर्चही झाले. आता टाकेवाडीचं बघता आपण जाऊन बघा, खूप सुंदर टाकेवाडीत लावलेली झाडं आज आपल्याला बघायला. शिंगणापूरमध्ये खूप सुंदर झाडं लावलेत, आज मोठी झाली असतील पुन्हा कोण खूप मोठी झालेत आता आमचं. आणि भोजलिंगाव बघता आपण, बसायला उठायला जागा नव्हती, छोटी छोटे विषय होता. भोजलिंग सुद्धा आपण बघितलं की खूप सुंदर झाले आता. आणि आता मी त्याला ब वर्ग दिलाय, ब वर्ग देवस्थान म्हणून दर्जा दिलाय, 5 कोटी रुपये तिथे देणार आहे. तेव्हा वन पर्यटनच आहे आपलं, वन ग्राम विकास. आता वन पर्यटन नाही, वन ग्राम विकास. तेव्हा आता आपण ज्या ज्या क्षेत्रात तुमच्या इथं ज्या ठिकाणी आमच्या अशी मंदिरं चांगली मोठी आहेत तिथं ग्रामविकास खातं पैसे आपल्याला देईल. आपण विकासाचं काम त्या निमित्तानं करावं अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मांडतो. पुन्हा एकदा या नवीन कार्यालय, शेवटी काय की हे अधिकारी जे आहेत किंवा हे कर्मचारी हे बदल घडवू शकतात, यांच्यामध्ये ताकद असते. एकदा ठरवलं तर या गोष्टी घडू शकतात. त्यामुळं असे खूप चांगले अधिकारी घेऊन आपल्याला काम या निमित्तानं करायला लागतं. पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद. नवीन ऑफिसला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब, ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री महाराष्ट्राचे, यांच्या हस्ते वडूज इथलं वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाचं उद्घाटन संपन्न झालंय. आणि हे जे कार्यालय आहे हे वडूज शहरालगत झालेलं आहे. आणि वडूज दहिवडी रोड लगत असल्यामुळं सामान्य जनतेचा संपर्क या ठिकाणी सहजपणे होणार आहे. आणि हा परिसर सुद्धा अत्यंत हरित असा झालेला आहे. 4000 वृक्षाची लागवड केलेली आहे, आणखी 30,000 वृक्षाची लागवड केली जाणार आहे. त्यामुळे असा हरित असा परिसर झाल्यामुळं वडद शहराच्या वैभवामध्ये भर पडणार आहे आणि इथं लोकांना, जनतेला संपर्क साधायलाही हे कार्यालय अतिशय चांगल्या पद्धतीने विकसित करण्यात आले. त्यामुळं वन संरक्षणाची कामं असतील, जनतेची वनाशी संबंधित असलेली कामं असतील, ती चांगल्या पद्धतीने व्हायला मदत होणार आहे. आणखी पाटण तालुक्यामध्ये सुद्धा नवीन कार्यालय झालेलं आहे, त्याचं उद्घाटन पुढच्या काळामध्ये होईलच. आणि इतर तालुक्यांमध्ये जे 11 तालुके आहेत पूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये, त्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा कार्यालय झालेली आहे.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.